ओमराजे निंबाळकर पण उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत.
खासदार ओमराजे निंबाळकर.
नुकसान झालंय, नुकसान भरपाई काय कोण देऊ शकणार नाही.
काय वाटतं मला?
ओमराजे येतील वाटतंय.
कसं होईल आता ते निवडणूक लागली लोकसभेची उस्मानाबाद
निवडून येते ओमराजे.
कसं
करायचं कोणाला तरी मतदान आणि काय वाटायचं?
जे त्याला माणूस करताना मतदान आपलं गुपित असतं, हे काय असं.
कसं कसं आहे?
कसं कसं आहे, ओमराजाला द्यायचं निवडून.
मराठा आरक्षण हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कुणी लक्ष दिलेलं नाही.
बरं, लय म्हणजे काय ओकेच आहे का?
एकदम ओके आहे. ओमराजेची येईल 2 लाखांना.
ओळखीला
मग
ओळखीला आमच्या घरचाच पुढार आहे, द्यायला येत त्याला ओमराजाला.
येतील वाटतंय.
कोण?
अर्चनाताई.
ते अर्चना ते म्हणालीत की
नाही, ओमराजेच येते.
आवाज कोण?
ओमराजे.
होय, निवडणूक लागली आता.
दादा येणार.
कोणते दादा?
ओम दादा.
होय.
ओमराजे निंबाळकर.
का बरं?
का बरं म्हणजे फोन नुसतं जाईस्वर हॅलोच.
वाटतंय बरं आता अर्चनाताई ओमराजे दोन्ही बी उभारलेत निवडणुकीला, काय होईल असं वाटतंय?
निवडून येतील वाटते.
कोण?
अर्चनाताई.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, काय खदखद नागरिकाच्या मनात चाललेली आहे लोकसभेबद्दल मी तुम्हाला वेगवेगळ्या गावात जाऊन ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघायचा असेल किंवा बातमी कोणतीही पाहिजे असेल उस्मानाबाद जिल्ह्यातली तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 13 लाखाच्या वर आहेत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. सर्वात छोटी किंवा सर्वात मोठीसुद्धा बातमी आम्ही थेट दाखवतोय. आता मी उपळा गावात आहे, नेमकं इथं काय चाललं आहे, नागरिकाच्या मनात लोकसभेबद्दल काय खदखद आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. काय चाललं मामा इकडं? काय चाललं? काय नाव आहे तुमचं?
मला त्यातलं काय कळत
ह्यांना कळत नाही म्हणून काय. हो, तुम्ही इथलेच आहे ना? काय नाव काय तुमचं?
युवराज.
काय वातावरण आता लोकसभेचं? ओमराजे निंबाळकर उभारलेत, अर्चना ते पाटील पण उभारलेत.
हां.
काय वाटतं काय नेमकं कसं आहे?
जो जो मराठी आरक्षणात विरोधात आहे त्याला आपण मतदान करणार नाही, एवढीच अपेक्षा आपली.
विरोधात?
जो विरोधात काय आहे मराठी आरक्षणमध्ये त्याला आपण मतदान करणार नाही, एवढीच अपेक्षा.
बरं, थेट दाखवतो मी तुम्हाला नेमकं काय. इथं उपळा गावात आहे मी आता आणि इथं हॉटेल आहे. आता हॉटेलमध्ये बसलेली मंडळी जी आहेत तिकडं जाऊ आपण, जरा बघूया नेमकं काय त्यांचं काय काय मत आहे ते बघूया नेमकं काय चाललं आहे. मंडळी, काय नाव काय तुमचं?
मी संकेत लक्ष्मणराव पडवळ.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, माहिती आहे का?
हो.
ओमराजे निंबाळकर पण उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत.
खासदार ओमराजे निंबाळकर खासदार होणार पुन्हा.
बरं, काय कारण आहे?
गेली 35 वर्ष ज्यांच्या हातात सत्तेच्या आणि जिल्ह्यातल्या सर्वच प्रशासनाच्या चाव्या होत्या त्यांनी या जिल्ह्याला बकास करून टाकले 40 वर्षात. आणि ते आज 5 वर्षातले ओमराजेचे काम विचारतात. आम्ही त्यांना विचारू इच्छितो की तुळजाई साखर कारखान्याचं काय झालं, बॉम्बे रेवांचं काय झालं, सुतमिलचं काय झालं, मोपेडच्या साखर कारखान्याचं काय झालं, आमच्या नजदीक असलेल्या व्हिडिओकॉनचं काय झालं, किंवा तुम्ही तुमच्या कारकिर्दीत पूर्ण केलेला एखादा प्रोजेक्ट त्यांनी सांगावा. ओमराजेंना त्यांच्या 5 वर्षातलं काम विचारण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण केलेला एखादा प्रोजेक्ट सांगावा.
अच्छा.
आणि म्हणून आम्हाला ओमराजे हवेत. आणि त्याचं दुसरं एक कारण आहे की आमच्या सर्वसामान्याचं फोन ओमराजे घेतात. आमचं काम कुठं पडतं तर आमचं काम स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या अधिकाऱ्याकडे पडतं, आमचं पशुधन अधिकाऱ्याकडे काम पडतं, आमचं ग्रामसेवकाकडे काम पडतं, आमचं तलाट्याकडे काम पडतं, आमचं RTOकडे काम पडतं. ह्या सगळ्या गोष्टीला स्वतःच्या समस्या समजून ते पूर्ण करण्याचं काम ओमराजे करतात.
होय भैया.
बँकेतल्या पीक कर्जाच्या बाबतीतलं असेल तर अधिकाऱ्यांची मुजोरीची भीती संपली आहे आमच्यातली, कारण आमचा फोन आमचा खासदार घेतो ही भावना आमच्या मनात दृढ झालेली आहे.
होय, काय म्हणते ते?
ओमराजे निंबाळकर.
होय, हां, का बरं, काय विशेष वाटतं तुम्हाला एवढं?
ओमराजे निंबाळकर. हे आता सांगितलं सगळं तीच बरोबरच आहे की.
होय भैया, बोलायला तयार नाही तिकडं. बघूया आता काय बोलतात का इकडे पोर आहे ते. काय काय चाललंय, काय नाव आहे
व्यावसायिकाला परेशानी विचारा आज.
तुमचं, काय मत आहे सांगा आता. ओमराजे पण उभारलेत, अर्चना ते पण उभारले.
शेतकऱ्याचा न्याय व्हावा बघा, कुणी बी यावं पण शेतकऱ्याला न्याय भेटावा.
होय भैया, काय नाव आहे?
शुभम पवार.
आता अर्चना ते उभारलेत, ओमराजे पण उभारलेत.
काय दुधाला भाव नाही, परत आता नुकसान झालंय, नुकसान भरपाई काय कोण देऊ शकणार नाही. हां.
बरं, आता मी उपळा गावात आहे, इथं चौकात आहे उपळ्याच्या, इथं बस स्टँड आहे, बस स्टँड परिसरात आहे मी आता. नेमकं इथं पानपट्टीत काय आहे बसले. काय नाव आहे तुमचं मामा, काय म्हणता?
काय आपल्याला येतच नाही बोलायला.
येत नाही का? आता अर्चना ताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, माहिती आहे? ओळख आहे का त्यांची? नाही, ओळख नाही म्हणेल ना. हो, काय नाव काय तुमचं मामा?
दत्तात्रय.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, काय वाटतं बरं?
ओमराजे येतील वाटतंय.
का बरं?
का बरं म्हणलं काय सांगावं,
काय नेमकं कशामुळं काय वाटतं नेमकं?
काय सांगावं हो?
अच्छा, बघा उपळा गावात व्यावसायिक काय म्हणतात ते सुद्धा दाखवतो मी तुम्हाला. काय मामा, काय चाललंय?
काय नाही हो.
काय नाव आहे तुमचं?
चंद्रकांत विठ्ठल पडवळ.
कसं कसं होईल आता ते निवडणूक लागली लोकसभेची उस्मानाबाद
निवडून येते ओमराजे.
कसं काय?
सगळे त्यालाच मतदान करणार, त्याची काम माहिती नाही गावात. हां.
बघा नागरिकाच्या मनात काय, नागरिक काय बोलतात मी तुम्हाला थेट दाखवतोय. आपण इकडे जाऊया, त्या हॉटेलमध्ये जाऊ, काय मंडळी बसलेली आहे, ज्येष्ठ मंडळी, थेट मी तुम्हाला दाखवणार आहे. तिकडे महिला पण बसलेल्या आहेत, तिकडे पण जाऊ. नेमकं काय काय चाललंय मामा, काय म्हणता? ओके आहे का? कुठले आहेत तुम्ही?
इथलं.
निवडणूक लागलेली आहे, ओमराजे निंबाळकर उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत, काय वाटतंय?
काय वाटायचं, करायचं मतदान कुणाला तरी, काय वाटत करायचं कुणाला तरी मतदान आणि काय वाटायचं?
होय, काय सांगाल बरं मामा, निवडणूक लागली?
ओमराजे पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत.
कोणाला तरी मतदान करून बाजूला व्हायचं, विषय संपवून टाकायचा.
बोलू देत नाहीत मंडळी, खतरनाकच आहे ते दोघं पण. आता इकडे बघू काय होय, काय वाटतं बरं, इथं निवडणूक लागली, अर्चनाताई पाटील पण उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत.
मतदान सांगण्याची गोष्ट आहे का सांगा?
अच्छा.
हं? जे त्याला माणूस करताना मतदान आपलं गुपित असतं, हे काय असं उघड करण्यासारखी गोष्ट आहे? उघड नाही ना, करू शकत ना हो.
उघड नाही करू शकत. काय वाटतंय काय तुम्हाला एकंदरीत खासदार कसा असावा?
खासदार दोन्ही पण तोलामोलाचे आहे ते, जे कोणी येईल तीच सक्षमच आहेत दोन्ही पण काम करायला.
अच्छा. एकमेकावर टीका केली जाते, त्याबद्दल त्यांच्याकडे कसं बघता?
ती राजकारणाचा पार्ट आहे ना तो, ती करावंच लागतं की.
अच्छा. बघा उपळा गावात नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला दाखवतोय. पुढे बघूया, इकडे बाबा बसलेले आहेत, बोलतात का बघू इकडे. काय चाललंय, काय म्हणता बाबा?
काय नाही, बस लावून हवाय लागली की मग.
निवडणूक लागलेली आहे आता. कसं कसं आहे?
कसं कसं आहे, ओमराजाला द्यायचं निवडून.
होय का बरं, काय ओमराजे काय विशेष वाटतंय?
हां, विशेष वाटायचं काय कारण आहे? हां, विशेष वाटायचं काय, ज्याचं ज्याच्याकडे असतं त्याच्याकडे जातं माणूस.
होय.
हां.
उपळा गाव आणि उपळा गावातल्या नागरिकाच्या मनात काय चाललंय थेट मी दाखवतोय तुम्हाला. इथलेच आहेत आपण. काय नाव आपलं?
नवले.
बरं, कसं कसं आहे बरं आता ओमराजे पण उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत.
उभारलेत की दरवेळेसच उभारते, वेळेस उभारलेत.
बरं, मग आता काय वाटतंय?
आत्ता काय नाही, आमचं मराठा आरक्षण हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कुणीही लक्ष दिलेलं नाही.
बरं.
त्यामुळे आमचे जे जरांगे पाटीलांनी सांगितलं त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ.
होय होय. काय चाललंय, वातावरण कसं आहे आता सध्या?
लय चांगलं आहे,
लय म्हणजे काय ओकेच आहे का?
एकदम ओके आहे. ओमराजेची येईल 2 लाखानं.
हां.
काय येईल जनतेच्या कामासाठी. एकाच घरात सगळे वाटायला, नवऱ्याला वाटतंय मी आमदार, बायकोला वाटतंय मी खासदार, म्हणजे ह्यांच्याच घराण्याशाही चालली सगळे. हे चोर भांडे सगळे इकडून तिकडे गेलेले आहेत. काय आहे पचवायसाठी.
होय आजी, आजी काय चाललंय? हा, कुठं निघाला?
काय नाही, मी चालले तुळजापूरला.
तुळजापूरला.
हां,
ते अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत निवडणुकीला.
बरं बरं.
कसं कसं आहे मग?
घरातल्या घरात खेळ
हा,
<laughs> बरं आहे की.
ओळखी दाखवा तुम्ही.
जनतेला चुदिया बनवायला ती वरची पुढारी सगळी.
ओळखीला
मग
ओळखीला आमच्या घरचाच पुढारी आहे, द्यायला येत त्याला ओमराजाला.
तुमच्या घरचंच पुढं आहे का?
होय.
अरे वा, आजीनं खतरनाक प्रतिक्रिया दिलेली आहे आपल्याला. बरं काय सांगाल बरं तुम्ही, काय म्हणता काय? इथं आणखीन काय महिला पण बसल्यात, बघूया नेमकं काय म्हणतात, बोलतात का बघूया. कुठं चालल्यात, काय कुठं चाललंय?
आम्ही होय सोलापूरला जाणार.
हां, सोलापूरला. इथलेच आहेत का तुम्ही?
हो, इथलंच आहो.
निवडणूक लागली, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, माहिती आहेत का?
हो.
काय वाटतं बरं,
काय वाटतंय?
काय होईल वाटतंय अंदाज?
येतील वाटतंय.
कोण?
अर्चनाताई.
अर्चनाताई कसं काय
हां, मग म्हणते ती म्हणून म्हणते मी.
होय
मी नसते हो ताई साहेब इथं.
होय, काय म्हणले कोणी लोट काय काय काय
काय त्याला ओमराजा आहे त्याला.
कसं काय
तीच आहे त्याला.
आता ते अर्चना ते म्हणालीत की
नाही, ओमराजाच येते.
अहो अर्चना ते म्हणालीत ते.
म्हणू द्या की मग.
हां
आमची तर आमची शक्यता आहे तिच्या त्याला.
होय, इकडे बी आजी बसले बाबा. होय, अर्चना ताई का ओमराजे?
ओमराजेच येतील.
हा कसं काय पार्टी जड होती काय तुमची?
जड नाही, आमच्या माझ्या लेकाचा मित्र आहे ते ओमराजे.
होय, कोण? होय, अगं खतरनाक आहे बाबा. थेट दाखवतोय मी तुम्हाला उपळा गावात नागरिक काय म्हणतात, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे मी तुम्हाला थेट दाखवतोय. हो, काय इथलेच आहे का तुम्ही? काय सांगाल, निवडणूक लागली आता. हो, कोणते दादा?
दादा येणार. ओम दादा.
होय, काय कारण आहे?
कामं केलेली आहेत जनतेची. हां, माझं वैयक्तिक काम केलेलं आहे हॉस्पिटलचं.
बर, कोणी केलेलं आहे?
ओम दादा ना.
बर, आता वातावरण कसं चाललं वाटतंय कसं नेमकं हे?
वातावरण तर दादाचंच आहे. वैयक्तिक आमच्या घरातली 100 मतं तर दादाला आहे ते.
इथं निवडणूक लागली आपली उस्मानाबादची लोकसभेची.
हां, बर. हां
खासदार ओमराजे पण उभारलेत निवडणुकीला आणि आमदार राणा जगजितसिंह पाटला यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील उभारलेत.
हां हां.
काय नेमकं काय वाटतंय तुम्हाला त्या दोघाबद्दल असं
काय वाटतं म्हणजे कोण येईल कोण नाही का?
ते तुम्ही सांगा की.
ओमराजे निंबाळकर.
काय बरं?
का बरं म्हणजे फोन नुसतं जाईसवर हॅलोच.
हां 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 होय, नादखोळा.
हां, मग का. हां, नादखोळा.
होय, थेट दाखवतोय मी तुम्हाला नागरिक काय बोलतात.
हां.
इकडे बघूया, इकडे बोलता का आपण? पळून चाललेत, कॅमेरा दाखवतो इकडे त्यांच्याकडे. असू द्या ना, शिक्षक जरी असले तर रस्त्यावर आहेत की. अहो आम्ही रस्त्यावरून उभारून बातमी करतोय, काय असं आडबाजूला करत नाहीत ना. होय मामा, इकडे दाखवा. आपण थेट आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत, नेमकं काय चाललंय, नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. मावशी कुठं चालला, कुठं चाललंय?
आमच्या भावाच्या घरला.
बरं, निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला? अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, नाही माहिती?
नाही, मी घेतले नाही, माहेर आहे माझं हे.
तुम्ही कुठल्या?
जागजे.
अहो मग आपल्या गावातच, आपल्या जिल्ह्यातलेच आहे की ते दोन्ही बी.
हां,
मग काय वाटतं बरं, ओमराजे बी अर्चनाताई बी उभारलेत निवडणुकीला, कोणाला ओळखीता तुम्ही दोघातून?
छान वाटतंय की मग.
कोणाला, कोणाची ओळख आहे तुमची?
अर्चना ताईची.
कधी ओळख झाली तुमची?
लय दिवस झाले की.
कसं काय?
हां
खरं खरं बोलते बरं का, हसायचं नाही. आणि अर्चना ताईला कुठे भेटला होता तुम्ही?
हं?
कुठे भेटला होता अर्चना ताईला?
सत्संगात येते आलत्या तेव्हा.
येतात का? संपर्क आहे तुमचा? काय वाटतं बरं आता अर्चनाताई ओमराजे दोन्ही बी उभारलेत निवडणुकीला, काय होईल असं वाटतंय?
निवडून येतील वाटते अर्चना ताई.
कोण? अरे वा <laughs> छान. थेट दाखवतोय मी तुम्हाला नागरिकाच्या मनातली काय प्रतिक्रिया. आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत, थेट जे चाललंय मनात लोकांच्या ते मी दाखवतोय. आता उपळा गावात नेमकं नागरिकाच्या काय प्रतिक्रिया होत्या, महिलासुद्धा या ठिकाणी भेटल्या, त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं चॅनल आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन सचिन भोसलेसोबत मी हुकमत मुलानी, उपळा, उस्मानाबाद, धाराशिव.